स्वामी संकेत कसे ओळखावेत हा खूप सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी प्रश्न आहे. श्री श्री स्वामी समर्थ महाराज हे सिद्ध योगी होते. ते थेट बोलून सांगत नसेल तर स्वप्न, आवाज, विचार किंवा एखादी घटना यामार्फत आपल्याशी संवाद साधतात. हे संकेत ओळखण्याची कला श्रद्धा, संयम आणि अंतःप्रेरणा यामधून शिकवली लागते. स्वामी संकेत ओळखण्याचा मार्ग. स्वप्नांमधील संकेत. स्वामी भक्तांना ते अनेकदा स्वप्नातून मार्गदर्शन करतात. काही लक्षणीय उदाहरणे. स्वामींचं दर्शन होणं, कृपा दर्शवणारा संकेत. स्वामींनी काही देणं, आरोग्य, पैसा किंवा यश येण्याचं लक्षण. स्वामी रागावलेले असणे, आत्मपरीक्षणाची गरज, चुकीचं वागणं थांबवा. स्वामी शांत बसलेले, संयम बाळगा, योग्य वेळ येईल. अचानक मनात स्वामींचं नाव येणं. तुम्ही दुसऱ्याच गोष्टींमध्ये असताना अचानक तुमच्या मनात श्री स्वामी समर्थ हे नाव उमटणे हे एक मोठं संकेत असतो किंवा ते तुमच्या पाठीशी आहेत किंवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर देत आहे. संकटात एखादी गोष्ट अचानक सुटणे. जर एखादा अडकलेला काम अचानक सुटणं, डॉक्टरांनी सांगितले गंभीर आजार अचानक ठीक झालं, तर ते स्वामींच्या कृपेचं संकेत आहे. त्यांनी तुमचं संकट हलकं केलंय. प्रकृतीतून आलेला संकेत. स्वामींचं दर्शन होण्याआधी किंवा त्यांच्या उपस्थितीचा आभास होण्याआधी काही गोष्टी अडतात. घरात अचानक गुगली, आवाज, ध्वनी, फुलांचा सुगंध, अचानक स्वामींचा फोटो हलणं, हे संकेत सर्व त्यांचे सूक्ष्म अस्तित्व दर्शवणारे संकेत असतात. एखादी गोष्ट सतत तुमच्यासमोर येणं. तुम्ही जिथे तिथे स्वामींचं नाव, फोटो, पुस्तक, भजन पाहत किंवा ऐकत आहात, स्वामी म्हणजे स्वामी तुम्हाला आवाहन करत आहेत, माझ्याशी जोडा. भावनेतून ओळखा. कधी कधी तुमचं अंतर्मन अगदी स्पष्टपणे सांगतं की स्वामी हेच सांगताय. हा संकेत इतर कोणालाही जाणवत नाही, पण तुम्ही तो अनुभवला तोच खरा स्वामींचा संदेश असतो. संकेत ओळखताना काय लक्षात ठेवा? सतत स्वामींच्या संपर्कात राहा. नमस्करण, जप, सेवा. मन शांत ठेवा. घाई केल्यास संकेत लक्षात येत नाही. संकेतावर शंका नका घ्या, श्रद्धेनेच त्यांचा अर्थ उगमवतो. स्वप्न किंवा अनुभव लिहून ठेवा, त्यावर भविष्यकाळात अर्थ लक्षात येतो. श्री स्वामी समर्थ.